तुम्हीही दाराच्या मागे कपडे लटकवता का? याचे वाईट परिणाम एकदा नक्कीच पहा. वास्तुशास्त्रानुसार दरवाजा सकारात्मक ऊर्जा आणि आतून बाहेरील नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश रोखण्याचे काम करत असतो. दारामागे कपडे लटकवण्याची सवय बदलणे का महत्त्वाचे आहे हे जाणून घेऊयात. आपला उंबरवठा व उंबरवठ्यावरती जे दरवाजा आहे किंवा बेडरूममधील दरवाजा आहे, आपल्या जीवनात संतुलन आणि सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही गोष्टी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यानुसार घरातील प्रत्येक वस्तूचे स्थान आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. अनेक वेळा आपण नकळत कळत काही अशा नकळत अशा सवयी अंगीकारतो ज्या वास्तुशास्त्रानुसार योग्य नाहीत. बरीच व्यक्ती, स्त्रिया आपल्या घरामध्ये सर्वजण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टी करत असतात जे आपल्याला सहज व सोयीस्कर वाटत असतात. तर पहा, बरेच जणांना सवय असते की दरवाजामागे कपडे लटकवणे ही एक सामान्य गोष्ट आहे. बरेच जणांना असं वाटू लागते की ही एक सामान्य गोष्ट आहे, परंतु त्याची काही नकारात्मक परिणाम आपल्या घरावर होतात, आपल्या जीवनावर होतात. वास्तुशास्त्रानुसार दरवाजा सकारात्मक ऊर्जा व आतून बाहेरील नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश रोखण्याचे काम करत असतो. दारामागे लटकवणे, जे कपडे लटकवलेले असतात ती सवय बदलणे का महत्त्वाचे आहे हे जाणून घेऊयात. तर पहा, वास्तुशास्त्रात दरवाजाचा वरच्या भागामध्ये धनाची देवी लक्ष्मीचे स्थान आहे. त्यामुळे दरवाजामागे लटकवलेले कपडे असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. दरवाजामागे कपडे लटकवल्याने आर्थिक स्थिती बिघडत असते. असं केल्याने तुमचं आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. त्यामुळे तुम्ही घरामध्ये चुकूनही दरवाजामागे कपडे लटकवू नये. दरवाजा मागे कपडे लटकवल्याने नातेसंबंध देखील बिघडत असतात. नातेसंबंधातील नाते दुरवणे, घरामध्ये पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होणे, घरामध्ये आजारी व्यक्ती पडला की दुसरा आजारी व्यक्ती पडणे, अशा परिस्थितीमध्ये कुटुंबात कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत वादविवाद होतात. दरवाजामागे कपडे लटकवल्याने नकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त वाढत असते. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये, ज्येष्ठ व्यक्तींच्या, आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये कधीही प्रगती होत नाही. नोकरी आणि व्यवसायामध्ये सुद्धा अडचणी यायला लागतात. दुकान चांगलं चालत नाही, व्यवसाय चांगला चालत नाही व त्यासोबतच कोणत्याही कामामध्ये कठोर परिश्रम करूनही त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळत नाही आणि प्रत्येक कामामध्ये काही ना काही अडथळे निर्माण होतात. दारामागे कपडे लटकवण्याची सवय असेल तर ती आजच सुधारायला हवी, अन्यथा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.